मी आहे Surekha Gaikwad. आपण बघणार आहोत लक्षात घेण्यासारख्या गोष्टी. ज्या महिला रोज रात्री झोपताना मध मिसळून दूध पितात त्यांची त्वचा चांगली असते, चेहऱ्यावर सुरकुत्या नसतात, त्यामुळे त्या नेहमी तरुण दिसतात. दुधात मध मिक्स करून प्यायल्याने दृष्टी लवकर सुधारते. आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरात जमा झालेले रक्त सुरळीत होते. वीस दिवस रोज सकाळी सात बदाम खाल्ल्याने पाय दुखणे किंवा लिकोरियापासून कायमची सुटका मिळते. पोटाचा कोणताही आजार असेल तर मसूर जास्त प्रमाणात खावे. मोहरीचे तेल केस लवकर पांढरे होण्यापासून रोखते. केस लवकर पांढरे होत नाही. मोहरीच्या कोमट तेलाने केसांना लावल्याने केस काळे, लांब आणि दाट होतात. थकवा जाणवू लागला तर थोडा गूळ खावे, यामुळे तुमची एनर्जी वाढेल. रात्रीचे जेवण आणि दुपारच्या जेवणानंतर एक लसूण खा, वजन कमी होईल. चेहऱ्यावर मुरूम असल्यास बर्फाचा तुकडा चोळा. खजूर खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनक्रिया बिघडते. ग्रीन टी हिरड्यांना मजबूत करते. ज्यांना अशक्तपणाची समस्या आहे त्यांनी एक ग्लास दुधात वेलची उकळून प्यावी. ज्या महिला वृद्ध दिसू लागतात त्यांनी डाळिंबाचा रस दही मिसळून प्यावा, त्याने तरुण दिसू लागतील. थंड पाणी माणसाला आजारी करते. उरलेल्या भाकरी फेकून न देण्याऐवजी सकाळी खाव्यात. उरलेल्या भाकरी खाल्ल्याने अनेक आजारावर नियंत्रण ठेवता येते. भेंडीसोबत भाकरी किंवा पोळी खाल्ल्याने बुद्धी तेज होते. माने मानेवर तेलाने मसाज केल्याने सर्व सर्व प्रकारचा आळस दूर होतो. भाजलेले हरभरे खाल्ल्याने शक्ती वाढते. लिंबाच्या पानाचा रस पिल्याने जंत होत नाही. सकाळी गाजराचा मुरंबा खाणे हृदयासाठी फायदेशीर. रोज सकाळी काकडी खाल्ल्याने हृदयाचे ठोके व्यवस्थित होतात. रात्री जास्त जेवणारा माणूस लवकर म्हातारा दिसतो. गुलाबाच्या फुलांची पाने चावून खाल्ल्याने दात चमकदार होतात. जो रात्री वेलचीचे दूध पितो त्याला सांधेदुखीचा त्रास होत नाही. पायाला तेल लावणाऱ्यांना आजार कमी होतात. जे लोक खूप थंड पाणी पितात त्यांचे दात लवकर पडतात. दुधासोबत कधी नॉनव्हेज खाऊ नका. केळी आणि दहीसोबत खाऊ नये. उडदाच्या डाळीसोबत मुळा खाऊ नका. चहा पिल्यानंतर लगेच आंघोळ करू नका. तांब्याच्या भांड्यात कधी तूप ठेवू नका. गाजराचा रस पिल्याने कॅन्सरचे आजार कमी होतात. कच्च्या डाळिंबाचा रस प्या, चरबी कमी होईल. जेवण झाल्यानंतर गूळ किंवा सोप खा, त्यामुळे जेवण व्यवस्थित पचन होते. जर.